आपल्या कोकणात व्यवसायापेक्षा नोकरीलाच अधिक महत्त्व दिलं जातं. इथली तरुण पिढी नोकरीच्याच मागे धावत असताना आपण पाहतो, कारण व्यवसायात नफा तोट्याची भीती असल्यानं त्याकडे वळण्याचं धाडस सहसा कोणी करत नाही. मात्र वैभववाडी तालुक्यातील नाधवडे गावच्या युवा उद्योजक रवींद्र मांजरेकर यांनी एक आदर्श निर्माण करून दिला आहे. नोकरीपेक्षा व्यवसाय कसा श्रेष्ठ आहे हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. काजू फॅक्टरी उभारून स्वतःसह गावातील अनेक कुटुंबांना उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलंय. त्यांचा हा प्रवास तरुणांना आदर्श ठरणार आहे. नाधवडे हे तसे वैभववाडी तालुक्यातील कृषीप्रधान व आदर्श गाव. याच गावातील नवलाई देवीवाडी इथल्या मध्यमवर्गीय कुटुंबात रवींद्र मांजरेकर यांचा जन्म झाला. शालेय जीवनापासूनच त्यांना व्यवसायाची आवड होती. कॉलेजला असताना त्यांनी भात खरेदीचा व्यवसाय करून आपल्यातील व्यावसायिक गुण दाखवून दिले.
नमस्कार, माझं नाव रवींद्र मनोहर मांजरेकर. माझं शिक्षण झालं आहे बी ए पास. माझं गाव नाधवडे, नवलादेवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. शिक्षण घेत असताना मी या उद्योजकामध्ये म्हणजे उद्योगात मला खूप आवड शिक्षण घेत असल्यापासूनच. आणि शिक्षण घेत असता असता मी शेतकऱ्यांकडून भात खरेदी घ्यायचो आणि संघाला विकायचो. हा मला लहानपणापासूनच एक आवड बिझनेसमध्ये. आणि शिक्षण पूर्ण करत असताना, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी, जसे इतर लोकही इतर मुलंही आपण प्रयत्न करता नोकरीसाठी, तसा मीही प्रयत्न करत होतो आणि प्रयत्नात मी सफलही झालो होतो. मी एका नामवंत बँकेमध्ये पण मी काम करत होतो. थोडे एक सात आठ महिने मी काम केलं बँकेमध्ये, पण माझं मन रमत नव्हतं, कारण आपल्याला काहीतरी बिझनेस करायचा आहे हा पहिल्यापासून लहानपणापासून एक छंद मला मला होता. आणि त्या अनुषंगाने मी फॅक्टरीची निर्मिती केली.
कोकणात व्यवसायापेक्षा नोकरी बरी या मानसिकतेमुळं घरच्यांच्या आग्रहाखातर उच्च शिक्षण घेऊन त्यांना नोकरीसाठी शहरात जावं लागलं. त्यांच्याकडे असलेल्या उच्च शिक्षणामुळे सुरुवातीला एका खाजगी कंपनीत त्यांना नोकरी मिळाली. त्यानंतर एका नामवंत बँकेत त्यांना नोकरीची संधी चालून आली. मात्र त्यांचं मन नोकरीत रमत नव्हतं. व्यवसाय करायचा या ध्येयाने झपाटलेल्या या तरुणाने बँकेत कसेबसे सहा महिने नोकरी केली. त्यानंतर शहर सोडून त्यांनी थेट गाव गाठलं. गावात येऊन कोणता उद्योग करावा या विवंचनेत असलेल्या मांजरेकर यांना कृषी क्षेत्रातील मित्रमंडळींनी काजू फॅक्टरी उभारण्याचा सल्ला दिला.
त्यांनी तो सन दोन हजार अठरामध्ये अंमलात आणला. मात्र त्यांनी काजू फॅक्टरी उभारण्याआधी फॅक्टरीला लागणाऱ्या कच्च्या मालाची तरतूद केली. प्रथम त्यांनी स्वतःच्या तसंच भाडेतत्वावर घेतलेल्या पंधरा एकर जमिनीवर काजू लागवड केली.
फॅक्टरीला जो रॉ मटेरियल लागतो तो रॉ मटेरियल माझा स्वतः मी आजही पहिल्यांदा उभा केला. माझ्या बागेतूनच पंधरा टन माझं काजू बी दरवर्षी मला मिळतो आणि त्याच्यातून मी काजू फॅक्टरी चालवतो. आणि पहिल्यांदा मी रॉ मटेरियलकडे जास्त लक्ष दिलं, काजू बीकडे जास्त लक्ष दिलं, कारण पंधरा टन माझ्या स्वतः जर बी होत असेल तर पंधरा टन मी इतरांचा घेऊन तीस टनाचा आपण ह्या वर्षी प्रोसेस करून आपण मार्केटमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. ही जवळजवळ सात एकर बाग आहे, पाच एकर आम्ही डेव्हलप केलेली आहे, अजून दोन एकर आहे ते डेव्हलप करायचे. टप्प्याटप्प्याने आम्ही डेव्हलप करतो, कारण का सगळीकडे लक्ष देता येत नाही जास्त केलं तर. चार नंबर जवळजवळ आहेत दोनशे झाडं आणि सात नंबर आहे शंभर झाडं, असा हा तीनशे झाडांचा इथे आहे. आणि जो तिकडे जो आहे शिडवणे गावी तो तिथे अठ्ठावीस एकरमध्ये आपण प्लांटेशन केलेलं आहे. म्हणजे रॉ मटेरियल माझं स्वतःचं असल्यामुळे मला प्रोसेस करायला किंवा इतर खर्च माझा वाचतो स्वतःची बी असल्यामुळे.
त्यानंतर त्यांनी काजू फॅक्टरी उभारली. गावातील नवलाई देवीवाडी इथं सुमारे एक हजार स्क्वेअर फूट जागेत फॅक्टरीची इमारत उभी केली.
फॅक्टरी निर्मिती करण्याच्या आधीपासून त्या फॅक्टरीला काय लागेल किंवा आपण कुठला धंदा क करायचा, कुठला व्यवसाय करायचा हा अभ्यास करत असताना एक माझ्या निदर्शनास आलं की आपल्या कोकणामध्ये काजूचं जे उत्पादन होतं आणि आमच्या बऱ्यापैकी काजू इथले काजू शेतकरी लावतात आणि त्याला कुठेतरी आपण एक चालना ते उद्योगाच्या मार्फत आपल्याला देता येईल. त्या अनुषंगाने मी काजू फॅक्टरीकडे व करण्याचा एक मानस आम्ही मनामध्ये निश्चय केला. आम्ही कुटुंबियांनी सगळ्यांनी एक विचार करून हा एक निर्णय घेतला. आणि त्याच्या आधी कु आम्ही स्वतः आम्ही बागा डेव्हलप करायला लागलो, स्वतःचे काजू आम्ही डेव्हलप करायला लागलो. मी स्वतः काजू पंधरा ते सोळा एकरमध्ये काजू बी लावली. त्याच्यानंतर मला जो काजू बी द्यायचा होता समजा दुसऱ्यांना देतो, तोच जर आपण प्रोसेस करून जर मार्केटमध्ये आणलं तर आपला एक उदरनिर्वाह चांगला प्रकार होईल आणि आपल्याला काजू बीचा हमीभावही चांगला मिळेल. या अनुषंगाने मी काजू फॅक्टरीची निर्मिती केली. आणि काजू फॅक्टरीची सुरुवात करता असत करत असताना जे मार्गदर्शन मला पाहिजे होतं, म्हणजे इथल्या सरकारी ज्या योजना आहेत त्या योजनेमधून काय आपल्याला फायदा त्याचा घेता येईल का आणि आपल्याला उद्योग निर्मिती करता येईल का, कारण आपल्याला तेवढा फॅक्टरी घालायचं म्हणजे त्या पैशाचा खूप मोठा बजेट लागतो तो एखादा व्यवसाय उभा करत असताना. आणि तो उभा करत असताना आपल्याला कोण फायनान्शियल करेल त्याची चाचपणी करणे, तो प्रोजेक्ट रिपोर्ट एक तयार करणे आणि त्यामार्फत आपल्याला किती पैसा आपल्याला गुंतवता येईल, स्वगुंतवणूक किती करता येईल आणि बँकेकडून अर्थसहाय्य किती आपल्याला मिळेल, या अनुषंगाने मला माझ्या सोसायटीने, माझी जी शंकर प्रासादिक सेवा सोसायटी नाधवडे, त्यांचे जे चेअरमन आहेत रवींद्रजी गुंडिये, त्यांचे जे क्लार्क आहेत पार्टे, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग बँकेत असं संयुक्त मला एक फंड देण्याचा त्यांनी जो धाडस मला दाखवला आणि त्या धाडसावरती मी निर्मिती काजू फॅक्टरीची केली. तर खरोखर त्यांचं मी खूप आभारी आहे की त्यांनी मला माझ्यावरती विश्वास दाखवून मला त्यांनी अर्थसहाय्य केलं. सिंधुदुर्ग बँक असेल, त्यांचेसुद्धा जे चेअरमन असतील, अध्यक्ष असतील, विशेष करून बँकेमधले कर्मचारी असतील, त्यांनी मला खूप मोलाचं सहकार्य ह्यावेळी केलं. आणि कृषीमधून आपल्याला काय फायदा मिळेल ते त्याच्या अनुषंगाने काय आपल्याला सबसिडी मिळतील का, की त्याच्या काय योजना आहेत का, त्या योजनेतून आपल्याला फायदा मिळेल का, ह्या अभ्यास करत असताना नाईक सर आहेत वैभववाडीमधले, त्यांनी मला सांगितलं की रवी असं असं आहे, तू तू जर केला तर तुला अर्थसहाय्याबरोबर तुला एक सबसिडी गव्हर्नमेंटकडून मिळेल, तर ते तुला फायदा होईल. कारण आपण बिझनेस करत असताना एवढा भरपूरसा मुबलक पैसा नसतो, तर कुठेतरी आपल्याला वाचवायचा पैसा असतो. त्या अनुषंगाने जर सरकारची योजना जर मिळाला तर आपल्याला त्याचा खरोखर फायदा होईल का. तर नाईक साहेब बोलले की त्याचाही फायदा आपल्याला होईल, तू व्यवस्थित कागदपत्र सगळे तयार कर, एक फाईल तयार कर, आपण ती पाठवू आणि त्याच्यातून आपल्याला एक सबसिडीच्या मार्फत आपल्याला एक सरकारकडून एक मदतीचा हात आपल्याला मिळेल. अशा अशा अनुषंगाने ही काजू फॅक्टरीची निर्मिती. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्याला कसं ते मार्केटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून लोकेशन निवडणं मला पहिलं गरजेचं होतं आणि ती जागा मला तशी पाहिजे होती की जिथे आपल्याला गावासाठी आणि वरतले लोकल लोकांसाठी ते जवळ पडलं पाहिजे, की ते चालत चालतसुद्धा येताना त्यांना एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती कामाला येता यायला पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही पहिली जागेची व्यवस्था करण्यास काम सुरू केलं. जागेची व्यवस्थाही आम्हाला चांगल्या सहकार्य आमच्या गावातील लोकांनी सहकार्य करून आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. ते आमचे बाबा शेट्टे असतील आणि जे जमीन जे मूल मालक होते ते बोबाटे, संजय बोबाटे, दीपक बोबाटे यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. आणि जागा उपलब्ध करून दिल्यानंतर बाकीचे ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे जे कंस्ट्रक्शन कसं उभं करायचं, कंस्ट्रक्शनमध्ये आपण काय काय केलं पाहिजे, कसं त्याचं नियोजन केलं पाहिजे, कुठे मशिनरी बसवल्या पाहिजेत आणि त्या मशिनरी बसवल्यापासून बाकी दुसऱ्या मशिनरी तिथेच कसे ॲडजस्ट होतील, ह्या अनुषंगाने आपण ही फॅक्टरीची उभारणी केली. आणि कागदपत्रामध्ये खूप अडचणी आहेत तशा, पण त्या आपण जर व्यवस्थितरित्या अभ्यास करून जर ते केल्या तर त्या पूर्ण होऊ शकतात. मग ब्लू प्रिंट असेल, एन ए असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्याला थोड्याफार इकडं तिकडं होतो, कारण आपण नवीन प्रोजेक्ट असतो, आपण नवीन असतो. यामध्ये वेगवेगळे म्हणजे एस पी कंस्ट्रक्शनवाले आहेत, ते धावले सर असतील, ह्या लोकांनी आपल्याला सर्व ब्लू प्रिंट म्हणा किंवा कशी का हे बिल्डिंग कशी उभी करायची याचं मार्गदर्शन आपल्याला त्यांच्याकडून मिळालं. नाईक साहेबांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं. सुधीर नकाशे साहेब आहेत त्यांचंही आम्हाला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे मिळालं. गावातल्या होत करू राहुल इसवलकर असेल, वैभव कोकाटे असतील, दयानंद तानवडे असेल, ह्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत गेलं, सहकार्य मिळत गेलं आणि त्याच्यातूनच ही काजू फॅक्टरी उभी आम्हाला करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं आणि याच्यातून आमची काजू काजू फॅक्टरीची निर्मिती झालेली आहे.
हातात तुटपुंजी रक्कम असताना घेतलेल्या या धाडसी निर्णयाला वित्तसंस्थांनी अर्थपुरवठा केला. सर्वांच्या सहकार्यातून मांजरेकर यांनी सुमारे साठ लाखाचा हा प्रकल्प इथं उभा केलाय.
दहा लाखाचा मशिनरी.
त्याच्यामध्ये आपल्याला पिलिंग मशीन आहे, बोरमा dryer, boiler, cutting machine.
दहा लाख. आणि पूर्ण स्ट्रक्चर उभं करण्याला किती वेळ?
पूर्ण स्ट्रक्चर करायला आपल्याला तीस लाख रुपये लागले. आतमध्ये तिकडून जी हवा येते ते इकडे जाते. आणि ह्या ग्रेड्स आहेत, ते दोन ॲटोमॅटिक कटर आहेत, म्हणजे वरून काजू बी टाकायची, ॲटोमॅटिक कट होणार आणि खाली येणार. आणि हे स्कूपिंगचे लेडीज आहेत, स्कूपिंग करणार. म्हणजे दोन टरफलामधला जो गर असतो तो काढण्याचं काम मॅन्युअलच करायला लागतं.
हो.
त्याच्यामध्ये आणि कसं होतं, त्याच्यासाठी मशीन नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअलच करायला लागतं.
त्यासाठी मशीन.
ग्रेडिंगला सुद्धा मशीन आहे, ती पूर्ण जवळ एका मशीनचे आठ लाख रुपये, पण त्याच्यामध्ये दोनशे आणि दोनशे चाळीस, दोनशे वीस आणि चारशे हा दर वेगळा होत नाही. त्याच्यामध्ये एफ डब्ल्यू असतो, डी डब्ल्यू असतो, तो वेगळा होत नाही. डी डब्ल्यू म्हणजे डागी असतो, एफ डब्ल्यू म्हणजे तो वाकडा असतो, तो आपण डब्ल्यूमध्ये टाकत नाही. डब्ल्यू म्हणजे व्हाईटमध्ये, एस डब्ल्यूमध्ये काय असतो, एस डब्ल्यूमध्ये पिवळा. हा बॉयलर, हा बॉयलर आहे. या बॉयलरमध्ये कसं आहे, इथून पाणी चढवायचं, इथे आग लावायची, स्टीम झालं एकशे पंचवीस, एकशे पंचवीसच्या नंतर इथे हे काजू बीचं हे आहे. हा तीस बाय चाळीस म्हणजे बाराशे ते तेराशे स्क्वेअर फीट आहे. हा इथे स्टीमर आहे एकशे पन्नास किलोचा. ॲट अ टाईम तुम्ही एका वेळेला एकशे पन्नास तुम्ही काजू बी बॉईल करून काढू शकता. बॉईल केल्याच्या नंतर तो मॉइश्चरसाठी इथे ठेवतो, मॉइश्चर झाल्यानंतर कटिंग करतो. आणि हा आहे तो बोरमा ड्रायर. म्हणजे आपल्याला कसं चुलीवरचं जेवण आणि गॅसवरचं जेवण याच्यामध्ये जी क्वालिटी असते ना, ती क्वालिटी आपण जास्त करून चुलीवर कसं आपल्याला लाकडावरती कसं घर सुकवून टेस्ट वेगळी येते त्याची. म्हणजे चुलीवरचं जेवण आणि गॅसवरचं जेवण दोन जेवणामध्ये कसा फरक असतो तसा हा फरक आहे. आणि खाण्यामध्ये आणि डिंकाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त होत नाही, खाताना डिंक वगैरे लागतं काय काय याच्यामध्ये, याच्यामध्ये नाही लागत. म्हणून आपण लाकडावरतीच घर सुकवायचं. आणि ह्या फॅनमार्फत तिकडे ड्राय म्हणून थेट असतात, तर आधी वाफ जाते इकडून, हा फॅन का तिकडे वाफ सोडतो दोन्ही इकडे.
मार्केटिंगमधल्या कमी अनुभवामुळं मांजरेकर यांना सुरुवातीला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. मात्र त्यांनी जिद्द न सोडता त्या साऱ्याला यशस्वीपणे तोंड दिलं आणि एक यशस्वी उद्योजक बनले.
मार्केटिंगचा अनुभव म्हणजे असा आहे की मार्केटिंगमध्ये काय होतं की आपला ब्रँड जो जायला पाहिजे, ज्या आपण तनिष्का कॅश्यू फॅक्टरी जसा ब्रँड असतो तो ब्रँड जाण्यास कुठेतरी अडथळा येतो. कारण जे मध्ये थेट आपल्याला माल विकता येत नाही, म्हणजे ते ब्रँडिंग होणं महत्त्वाचं आहे. जर ब्रँडिंग झालं व्यवस्थित तर आपल्याला एक चांगला एक कोकणातलं नाव आणि कोकणातला काजू हा विदेशात परदेशात जाऊ शकतो आणि इथलं भारतामध्ये सुद्धा प्रसिद्धी त्याला चांगल्या प्रकारे मिळू शकते. इतर काजू शासनाने असं राबवलं पाहिजे की ते एक्सपोर्ट माल होतो ना तो कुठेतरी त्याला बंदी किंवा काहीतरी त्याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजेत की तो बी जो येतो ना एक्सपोर्ट, म्हणजे टांझानियाचा असेल, आफ्रिकन असेल, बेनिनचा असेल, तो आपल्या काजूपेक्षा स्वस्त बी येते ती आणि त्याच्यामुळे आम्हाला जो कोकणातल्या काजूला त्यामुळे दर मिळत नाही, तो दर मिळाला पाहिजे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे एक्सपोर्टिंग. मग आपल्या लोकल मालाला चांगला हमीभाव पण मिळेल आणि आपल्या काजूला सुद्धा चांगल्या प्रकारचं एक मार्केट आपल्याला उपलब्ध करता येईल. अशा अनुषंगाने शासनाला विनंती आहे की त्या प्रकारे तुम्ही काहीतरी जर उपाययोजना केल्या तर खरोखरच कोकणातील माणूस जो मुंबईला जाऊन दहा पंधरा हजार त्या धकाधकीच्या जीवनामध्ये काम करण्यापेक्षा इथेच आपली जर स्वतःची जमीन असेल आणि शेतीमध्ये जर शेतीपूरक व्यवसाय, शेतीला जोडून हा व्यवसाय जर केला तर खरोखर मुंबईला जाण्याची किंवा इतर राज्यांमध्ये किंवा इतर शहरांमध्ये जाण्याची काही गरज नाही.
फॅक्टरी उभारल्यानंतर त्यांनी पहिल्याच वर्षी तीस टन काजूची प्रोसेस केली. त्यांच्या फॅक्टरीतील काजू मुंबईमध्ये जातो. पुढील काळात हा काजू परदेशातही पाठवला जाणार आहे. त्या दृष्टीने मांजरेकर यांचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरच त्याला यशही येईल. मांजरेकर यांनी स्वतःच्या रोजगाराचे साधन तर निर्माण केलेच, मात्र गावातील तीस कुटुंबांना त्यांनी रोजगार निर्माण करून एक आदर्श कार्य उभारलं.
केले आणि या काजू फॅक्टरीमध्ये वीस ते पंचवीस स्त्रिया आणि एक सात ते आठ मुलगे आपल्या फॅक्टरीमध्ये काम करतात. एकूण तीस ते पस्तीस जणांना रोजगार देऊ शकलो. कारण आपल्या इकडच्या ज्या बाया आहेत ते त्यांना खरोखर काही माझ्या फॅक्टरीमध्ये अशा लोक आहेत की ते हँडिकॅप आहेत, ते काहीच बाहेर करू शकत नाही. अशा लोकांसाठी ते खरोखरच एक सुवर्ण संधी आपण ह्या फॅक्टरीच्या निमित्ताने दिलेली आहे. त्यांचाही उदरनिर्वाह होतो आणि त्याचबरोबर माझाही उदरनिर्वाह त्यांच्या अनुषंगाने माझंही माझंही रोजगाराची संधी उपलब्ध मला झालेली आहे.
गावातील पन्नास जण त्यांच्या फॅक्टरीत कामाला आहेत, याचं त्यांना आत्मिक समाधान आहे.
मांजरेकर यांनी तरुण वयात केलेल्या यशस्वी वाटचालीचा साऱ्यांनाच हेवा वाटतो.
आमच्या वाडीमध्ये गरीब सरीब माणसांना मांजरेकर यांनी फॅक्टरी सुरू केली, त्यामुळे आम्हाला रोजगार मिळतो. त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
होती माहेरी, आता मी सासरी गेल्यामुळे तिकड तिकडून इकडे येते सकाळ सकाळी. आणि तुकडा पाकळीचं ग्रेडिंग म्हणजे करायची ना पहिली, त्याच्यामुळं मी आता इथे चा शिकली, इथे जास्त शिकली.
मी पहिला दगडावर कामाला जायचा, ते उन्हातान्हातून काम नको म्हणून मी इथे फॅक्टरीत काम मिळालं मला. मी फॅक्टरीत कामाला आहे, मिळालं काम फॅक्टरीत. बंडूनी बंडूनी मला काम फॅक्टरीत कामाला ठेवलं. मी तिथे आता काम करतो, सावलीला निवांत काम करतो.
माझं नाव सुनंदा सुतार. मी लांबीत कामाला जायची. ती माझ्या वाडीत बंड्या मांजरेकरांनी ही फॅक्टरी धंदा उद्योग चालू करून दिल्याबद्दल त्यांच्या मी आभारी आहे. आत्तापर्यंत मी लांबी जायचे. आज सहा वर्षांनी काजू फॅक्टरीत काम करते, तरी पण आता मला काय झेपणारे नाही होते, ते आता माझ्या शेजारी आले. त्यांचे बंड्या मांजरेकरांचे मी आभारी आहे.
रवींद्र मांजरेकर यांनी तनिष्का काजू फॅक्टरी सुरू केल्याबद्दल इथल्या सर्व महिलांना रोजगाराची संधी मिळाली आणि त्या लोकांना बाहेर कुठे काम काम करावे लागत नाही. इथंच झाल्यामुळे ती इथली माणसं खूप खुश आहेत. आणि इथल्या दहावी बारावी मुलींना म्हणजे कुठे बाहेर कामासाठी जा जावे लागते. जर त्या अशाच बसलेल्या असेल तर इथे येऊन काम करू शकतात. आणि रवींद्र मांजरेकर यांनी काजू फॅक्टरी सुरू केली आहे, तर सर्व लोकांनी पण अशा प्रकारे म्हणजे सुरू करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
ते भरत मांजरेकर. मी तरळ्यावरून येते. मला कुठे काम नसल्यामुळे इथे काजू कंपनी रवींद्र मांजरेकर यांनी घातली, त्याच्यामुळे आम्हाला इथे रोजगार मिळाला. आम्ही आमच्या छोट्याशा संसाराला हातभार लावू शकतो. आणि असेच जी मुलं मुंबईला बर बी ए बी कॉम होऊन जातात, त्यांनी असंच आपला काहीतरी उद्योग करून आपले उदरनिर्वाह करावा आणि सर्व महिलांना, सर्व पुरुषांना असं काहीतरी हे द्यावं आणि रोजगार द्यावा आणि सर्वांची प्रगती करावी.
त्यांच्यातील व्यावसायिक गुणवत्तेसाठी अनेकदा त्यांचा सन्मान देखील झाला.
आमच्या गावात नवीनच काजू उद्योग चालू केला आहे, तनिष्का काजू फॅक्टरी. त्या तनिष्का काजू फॅक्टरीचे प्रोप्रायटर बंड्या रवींद्र उर्फ बंड्या मांजरेकर हे तरुणांना एक आश्वासक निर्माण प्रत्येका तरुण तरुणाच्या मनात केले आणि सगळ्या तरुणांना एकत्र करून त्यांना रोजगार देण्याचं काम आज त्या तनिष्का काजू फॅक्टरीच्या माध्यमातून इथे उपलब्ध करून दिले आहे. आज कोकणात आपण म्हणतो खेकड्याची प्रवृत्ती आहे, पण हा आदर्श या तरुणाने निर्माण करून एक गावाला आणि तालुक्याला एक वेगळी दिशा देण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल तनिष्का काजू फॅक्टरी आणि आमचा तरुण उद्योजक रवींद्र मांजरेकर या तरुणाला तरुणाचा सगळ्यांनी आदर्श घ्यावा असा हा उपक्रम त्यांनी चालू केल्याबद्दल त्यांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माझं नाव प्रवीण पेडणेकर. मी नाधवडे ग्रामपंचायत सदस्य या स्थानिक आहे इथला. या ठिकाणी रवींद्र मांजरेकर उर्फ बंड्या यांनी इथे तनिष्का नावाची काजू फॅक्टरी चालू केली आणि त्या काजू फॅक्टरीतून साधारण चाळीस ते पन्नास लोकांना रोजगार निर्मिती झाली. इथल्या स्थानिक लोकांना चांगला त्याचा फायदा झाला. त्यामुळे पन्नास लोकांना जे इथे बेरोजगार होते युवक युवती, त्यांना रोजगार मिळाला.
मांजरेकर यांच्या काजू फॅक्टरीत सध्या वीस प्रकारचे काजूगर उपलब्ध आहेत. भविष्यात काजूपासून अन्य उत्पादनं निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांची ही वाटचाल तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. नाधवडे इथल्या माळरानावर एक छोटासा उद्योग निर्माण करून यशस्वी व्यवसायाचा साऱ्यांनाच त्यांनी आदर्श घालून दिलाय.
नोकरीपेक्षा नोकरीमध्ये जर आपण एकाचच पोट भरू शकतो, पण जर नोकरी न करता व्यवसायाकडे वळलो आणि शेतीकडे जर वळलो तर उद्योगाचे साधन, उद्योगाची निर्मिती मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होऊ शकते. मला युवकांना एकच विनंती आहे की नोकरीच्या मागे न धावता व्यवसाय, शेती, शेतीपूरक व्यवसाय असं जर केलं तर खरोखरच एक उत्पन्नाचं नवीन साधन एक तयार होईल आणि जे आपल्याकडचे जे होतकरू रोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला हे सहकार्य पण लाभेल.
नोकरीसाठी भटकणाऱ्या तरुणांनी यातून बोध घेणे गरजेचे आहे. त्यांच्या या कर्तृत्वाला सिंधुदुर्ग लाईव्हचा सलाम.